नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज दुपारी आपलं नॉर्मल म्हणजे वरण भात भाजी वगैरे नाही करणार आहे, तर मुलांना आज आलू पराठे खायचे होते, ती सगळी तयारी आहे. तर हे बघा, इथे मी पराठ्यांसाठी आलूचं स्टफिंग म्हणजे बटाट्याचं स्टफिंग तयार केलेलं आहे आणि इकडे गव्हाचं पीठ आपलं भिजवून घेतलेलं आहे आणि स्टफिंगमध्ये चीज पण सोबत मी घालणार आहे, तर चीज पण तयार आहे. इकडे तूप घेतलेलं आहे पराठ्यांना लावायला. आता पहिला पराठा माझा रेडी आहे आणि मी आता शेकून घेते. हा बघा, आता पराठ्याला तूप लावून घेते आणि पराठा बघा कसा मस्त फुललेला आहे. आणि हे घरचंच माझं तूप आहे, मी घरीच बनवते, मुलांना खायचं असेल तर आमच्या घरचंच तूप असतं. तर आता चांगला मी शेकून घेते, दोन्ही बाजूने असा खरपूस करून घ्यायचा आहे. चला तर आता आलू चीज पराठा आपला रेडी आहे. आणि पराठ्यासोबत खायला मुलांना जर सॉस लागत असेल तर सॉस आणि हा मी घरीच दही तयार केलेला आहे. तर हा असा आमचा आज दुपारचा जेवणाचा बेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.